जय हिंद, जय महाराष्ट्र. मी जे आज निडबन पंचायत समितीमध्ये थांबलेलो आहे, ते माझी फॅमिली सौ निर्मला श्रीमंतराव सोनाळे हे थांबलेले आहेत. मी शिंदे गटाकडून धनुष्यबाण घेऊन थांबलेलो आहे. याचा अर्थ असा आहे की मला आपल्याला जनरल महिला सुटल्यामुळे मी शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे, ते सिलेक्ट झालेले आहे. आता मी लोकांचा, जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी, सब समान तो देशमान, बहुजनांच्या सर्व जाती धर्माचा आशीर्वाद घेण्यासाठी आज सकाळी 11 वाजता दुधे हनुमान मंदिरमध्ये जाऊन दर्शन घेतलो, नारळ फोडलो. आणि बाकी बाळासाहेब, सर्वात विशेष म्हणजे आज बाळासाहेबांची जयंती आहे. 23 जानेवारी बाळासाहेबांची जयंती असल्यामुळे ते जयंतीचं हे करून सर्व समाजाला घेऊन आज शुक्रवार असल्यामुळे मस्जिदमध्ये वगैरे जाऊन तिथंसुद्धा सर्वांचा आशीर्वाद घेतलो. मस्जिदमधून निघणारा माणूस पवित्र असतो, त्यावेळेस निघाला तो माणूस एक जसं दर्शन घेतात तसं आले, त्यांचंसुद्धा मी दर्शन घेतलो. आता असंच सर्व मतदारसंघामध्ये मी सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी पहिल्या दिवशी प्रयत्न करतो आणि सतत अर्धा दिवस मी सर्वांचा आशीर्वाद घेणार आणि परमेश्वराचा, अल्लाचा, जेवढे काही 36 कोटी देव आहेत समध्याचा आशीर्वाद मला मिळावं, असे हे माझे परममित्र, अशा सर्वांचा मला आशीर्वाद मिळून माझी फॅमिली बहुमताने निवडून यावं आणि लोकांची चांगली संधी करण्यासाठी ओरिजिनल असं काही असलं तसलं म्हणून नाही, जे काही कोणतं माझ्या कक्षामध्ये येतं आहे, माझ्या अंडरखाली येतं आहे पंचायत समितीचं, ते प्रामाणिकपणे मतदारापर्यंत पोहोचवून त्याची प्रामाणिकपणे सेवा करावं, हे माझी इच्छा आहे. म्हणून सर्व जनतेचा मला आशीर्वाद राहावा हीच माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. सलाम अलैकुम.